श्री जगन्नाथपुरी रथयात्रा उत्सव समिती, पंचवटी, नाशिक. श्री जगन्नाथ रथोत्सव सोहळा रविवार दिनांक 7 जुलै 2024 रोजी सकाळी 10 वाजता सुरुवात पंचमुखी हनुमान पंचवटी येथून जगन्नाथ मंदिर, जुना आडगाव नाका, नाशिक येथून निघाला असून डॉक्टर महंत श्री भक्तिचरणदास गुरु हरदेव दासजी महाराज यांच्या भक्तगणांच्या नाशिक नागरिक समाजसेवक तथा सामाजिक, राजकीय, प्रशासकीय अधिकारी व पोलीस यंत्रणा, त्याचप्रमाणे सामाजिक संस्था माध्यमातून पूजन करून नाशिक विभागातून तथा ही रथयात्रा निघाली असून त्यात सुरुवातीला न्यू एकता सामाजिक सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ यांच्या वतीने प्रथमतः अर्थाचे पूजन करण्यात आलं. यावेळी आरतीनं स्वागत करण्यात आलं. याप्रसंगी माजी नगरसेवक नाशिक मनपा विनायक नया खरे यांच्या हस्ते पूजन व पुष्पहार अर्पण करून, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट एकताताई विनायक नया खरे यांच्या हस्ते पूजन व आरती प्रसाद देऊन महंतांनी आशीर्वाद घेऊन जगन्नाथांचा रथ ओढण्यास सुरुवात करण्यात आली. तसेच आलेल्या भाविकांना प्रसादाचं वाटप न्यू एकता सामाजिक सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ यांच्या वतीने वाटप करण्यात आलं. याप्रसंगी नया खैरे, माजी नगरसेवक विजयाताई विनायक नया खैरे, धर्मपत्नी ॲडव्होकेट एकताताई खैरे, उपजिल्हा प्रमुख शिवसेना महिला आघाडी नाशिक मध्य उबाठा, तसेच जय भानुशाली, राहुल देवरे, शेखर देवरे, वैभव देवरे, अमोल खैरे, मल्हार खैरे, पंकज राणे मोठ्या भक्तिभावाने जगन्नाथाच्या अर्थाचं पूजन करण्यात आलं. परिसरातील न्यू एकता मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. याप्रसंगी मान्यवरांनी प्रतिक्रिया दिली आहे. आणि वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे.
मागे मागे मागे.
हो गया भाऊ.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय
पाणी घ्या, पाणी.
आपण हा त्यांच्या दर्शनासाठी रथ काढलाय, त्यांना दर्शन होऊ द्या. खैरे, माननीय
ही प्रथा नाशिककर
कल्पनाताई पांडे या सर्वांच्या वतीने, वैभव खैरे या सर्वांच्या वतीने आपल्या मागे साधू महंत हे जे आलेले आहेत आपल्या बरोबर, त्यांचाही सत्कार होत आहे. कृपया आपणही त्या सत्कारात सहभाग नोंदवायचा आहे.
सगळ्या नाशिककरांना मी खूप खूप अभिनंदन करते, सगळ्यांचं स्वागत करते की सगळ्यांनी भरभरून साथ दिली. धन्यवाद.
भाऊ, दोन मिनिट.
या ठिकाणी यश खैरे, विशाल
या ठिकाणी जगन्नाथपुरीच्या रथाचं दुसरं वर्ष होतं.
सर्व कार्यकर्ते एक मिनिट, सूत्रसंचालक अतिशय
शहरामध्ये गेल्या सुंदर संचालन केलेलं आहे.
प्रथा सुरू झाली.
या ठिकाणी न्यू एकता मित्रमंडळाचे सर्व कार्यकर्ते सुनील नाईक, नारायण पवार, राजाभाऊ खैरे, पंकज राणे, किशोर बागुल, वैभव खैरे, शेखर देवरे, संजय खैरे, रतन शेठ भांगरे, मल्हार गेले, राहुल देवरे, अमोल खैरे, आनंद वर्मा, DK Shyam Adgaonkar, doctor Bapna, सुशांत सिंग चव्हाण, दत्ता सोनवणे, राजाभाऊ पुणेकर ही सर्व मंडळी या ठिकाणी सर्व साधू संतांच्या रथयात्रेतल्या सर्व कार्यकर्त्यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत.
आणि नाशिक शहरामध्ये आगमन होताना या रथाचा सन्मान करायला, स्वागत करायला न्यू एकता सामाजिक सांस्कृतिक कला क्रीडा मंडळाच्या सर्व पदाधिकारी त्यांना मान मिळाला. मी या रथवताचे जे संस्थापक आहेत त्यांचे आभार मानतो आणि न्यू एकता सामाजिक सांस्कृतिक कला क्रीडा मंडळाच्या वतीने आलेल्या सर्व भाविकांचं स्वागत करतो. या दर्शनाचा आपण लाभ घ्यावा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा. आपल्या सर्वांना जय जगन्नाथ.
आणि विशेष नियोजन ज्यांनी केलं ते राहुल खैरे, शेखर खैरे आणि वैभव खैरे यांचं सुद्धा मनपूर्वक धन्यवाद. अतिशय सुंदर नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर यश खैरे सुद्धा अतिशय हिरे हिरे त्यांनी भाग घेतलेला आहे, त्याचंही मनपूर्वक स्वागत. आमच्या या ठिकाणी सर्व साधुगण, सर्व रथयात्रेतले जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहेत, मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. त्यांची सर्वांची नावं मी घेऊ शकत नाही, परंतु त्यांचं सुद्धा सर्वांचं मनपूर्वक स्वागत, हार्दिक स्वागत. आपण सर्वांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल पुन्हा एकदा न्यू एकता मित्र मंडळाच्या वतीने आपल्या सर्वांना मनपूर्वक धन्यवाद. आणि